कैलाशवासी सुहास लोळगे स्मृती प्रतिष्ठान आंबेवाडी राजापूर आयोजित कैलाशवासी सुहास लोळगे यांच्या स्मृती दिनानिमित्त रत्नागिरी जिल्हा व राजापूर तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने निमंत्रित जिल्हास्तरीय भव्य नाईट कबड्डी स्पर्धा द पाच जानेवारी ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस. प्रवेश फी मात्र पाचशे रुपये. प्रथम क्रमांक पंधरा हजार पाचशे पंचावन्न व आकर्षक चषक. द्वितीय क्रमांक अकरा हजार एकशे अकरा व आकर्षक चषक. तृतीय क्रमांक रोख रक्कम व आकर्षक चषक. चतुर्थ क्रमांक रोख रक्कम व आकर्षक चषक. स्पर्धेचे ठिकाण मारुती मंदिर, आंबेवाडी, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. संपर्क सतीश बंडबे अध्यक्ष, अविनाश लोळगे सेक्रेटरी, महेश बंडबे उपाध्यक्ष, भूषण गार्डी खजिनदार, निलेश नवाळे सह सेक्रेटरी, देवेंद्र गार्डी कार्याध्यक्ष, सूरज जड्यार सदस्य, सागर आंबिलकर सदस्य.